ते बसलेत बघ. सुटला गट क्रमांक बावन्न सुटला आणि बावन्न मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. अहो नवव्या तासात सुद्धा गाडी पळते म्हणून सांगतोय आम्ही. ज्याला कळालं त्यानं मागं या आणि ज्याला नाही कळालं कळवून घ्या. मग गट क्रमांक बावन्न पळतोय आणि बावन्न मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत चालू आहे, पलीकडे बाजी पळतोय, अलीकडे शंकर. लढत घ्या निकाल. हा द्या, बरोबर आहे. गट क्रमांक बावन्नचा निकाल. तास क्रमांक सात वरून धावली गाडी जयशंकर बावर्सना बाजी ग्रुप. का.